बेहची परम महाशांती. श्रोते हो, कर्माचे गुह्य रहस्य, कर्मांचे नियम आणि नैसर्गिक आपत्ती या शृंखलेमधील भाग 2 आज आपण बघणार आहोत. आजचा विषय आहे चांगल्या वाईट कर्माचे फळ कोणत्या जन्मात मिळते. पहिल्या भागामध्ये आपण बघितले की कर्माचे प्रकार किती असतात. आता आपण त्यापुढील ज्ञान घेऊयात. कर्माचे रेकॉर्डिंग कुठे होते, कसे होते, चांगले वाईट कर्म आणि ते कोणत्या जन्मामध्ये भोगावे लागतात या विषयावर अनंत भैया आणि बापूजी यांच्यामधील एक उच्च आध्यात्मिक कोटीचा संवाद आज आपण ऐकूयात. अनंत भैया विचारतात, परमशांती बापूजी, कर्माचे फळ कसे मिळते आणि ते कोणत्या जन्मामध्ये मिळते? बापूजी म्हणतात, प्रथम तुमच्या आत्म्यात कर्म कसे नोंदवले जाते ते पहा. तुमच्या सूक्ष्म आणि कारण शरीरामध्ये रेकॉर्डिंग कसे होते, तुमच्या आत्म्यामध्ये रेकॉर्डिंग कसे होते आणि मग जेव्हा वेळ येते तेव्हा तुमच्या कर्माचे फळ तुमच्या संचित कर्मामध्ये जमा होऊन जाते आणि मग ते तुम्हाला अनेक जन्मानंतरही मिळते. कधी कधी थोड्या अवधीनंतर मिळते. म्हणजे तुम्ही आत्ता कर्म केले आणि त्याचे फळ आत्ताच मिळाले असे नाही. संचित कर्म कारण शरीरामध्ये रेकॉर्डिंग झाल्यानंतर मग ते कधीही मिळू शकते. नकारात्मक विचार म्हणजे सूक्ष्म शरीर काळे होते, आभामंडळ काळे पडते आणि आजूबाजूला नकारात्मक विचार करून नकारात्मक वातावरण तयार होते. जर हे नकारात्मक वातावरण मानवी आत्म्याच्या नकारात्मक विचाराने निर्माण झाले असेल तर नकारात्मक वातावरण ते आपल्या नकारात्मक वातावरणातून काय खेचून घेईल? तुमचा नकारात्मक आभामंडळ काळ्या वैश्विक वातावरणातून तो नकारात्मकताच घेईल. म्हणजे थोडक्यात तुमचे विचार त्याच प्रकारची आभा तुमच्याकडे अट्रॅक्ट करेल. अनंत भैया म्हणतात, हे ब्लॅक मॅजिक ब्लॅक कॉस्मिक वायुमंडळातून निगेटिव्ह आभामधून खेचून घेते का? बापूजी म्हणतात, तुम्ही नकारात्मक विचार केला म्हणजे एकतर वायुमंडळ खराब केले. जेथे जेथे तुमचे नकारात्मक संकल्प गेले तिथे वायुमंडळ खराब केले. वायुमंडळाच्या प्रत्येक सेलमध्ये नकारात्मकता रेकॉर्डिंग होत गेली. नंतर तुमचा आभामंडळ देखील खराब झाला, नकारात्मक झाला. नंतर वायुमंडळातून तो आभामंडळ चहूबाजूने जे ब्लॅक कॉस्मिक त्याच्यामध्ये शोषून घेईल, त्यामुळे सूक्ष्म शरीर अजूनच ब्लॅक म्हणजे काळे पडत जाईल. अनंत भैया यापुढे विचारतात, मग बापूजी आपण सांगितलेला हा सिद्धांत आता देखील काम करत आहे का? बापूजी म्हणतात, हो, कारण की जो सिद्धांत आहे सूक्ष्ममधून तुमचे विकर्म कसे बनत असतात, कुठे रेकॉर्डिंग होत असते आणि त्याचे कर्मफळ कसे मिळत असते, हे अतिसूक्ष्म गोष्टी जाणून घेणे खूप आवश्यक आहे. कारण की बघा, पहिले तुमच्या नकारात्मक विचाराने मल्टिपल नकारात्मकता कशी येत असते ह्याचा विचार करावा लागेल. एक उदाहरण देतो. एखादी व्यक्ती खूप रागीट आहे तर त्याच्या आसपास रागीट लोकांचा आभा बनत असतो. आभा मंडळाचा लाल रंग होत असतो. वायुमंडळात चहूबाजूला रागाची स्पंदने पसरली जातात. तर राग करत करत चारी बाजूला वायुमंडळामध्ये लाल भडक कॉस्मिक वायू मंडळातून खेचून घेऊन चारी बाजूला लाल कॉस्मिकच निर्माण होत असते. आणि रेड कॉस्मिकचा आभा मंडळ वायुमंडळातून रेड कॉस्मिकच निर्माण करेल तर ती व्यक्ती अधिकच रागीट बनेल, अजूनच राग करेल. जर लोक त्याच्या वायुमंडळात आले तर ते लोकसुद्धा हळूहळू त्याच्या आभामंडळाला शोषून घेतील. म्हणून तेथे येणाऱ्या लोकांवर सुद्धा त्याचा प्रभाव होत असतो. मग ती व्यक्ती कितीही सकारात्मक असू द्या, तरीही ती व्यक्ती त्याला शांत करू शकणार नाही. म्हणून 2 तास, 3 तास, 4 तास, कधी कधी दिवसभर तो नकारात्मक रागीट आहे, राग करणारा आहे, त्याला शांत करत करत खूप वेळ लागत असतो. अनंत भैया म्हणतात, ह्यालाच क्रोधाग्नी म्हटले गेले आहे ना बापूजी? बापूजी म्हणतात हो, भक्ती मार्गामध्ये क्रोधाग्नी म्हटले आहे. जो क्रोध करत असतो तो पुढील जन्मात दुसऱ्यांच्या शरीराला जाळणारा चांडाळ बनतो. चांडाळ म्हणजे तो येथे सुद्धा वायुमंडळात नकारात्मकताच भरत असतो. याच्या आसपास जो कोणी येईल त्याचे सुद्धा नुकसान होत असते. तसेच वायुमंडळाचे सुद्धा खूप नुकसान करत असतो. सगळ्यात मोठी गोष्ट की तुमचे मन, वचन, कर्म हे तुमच्या शरीरावर सुद्धा परिणाम करत असते, आत्म्यावर सुद्धा परिणाम करत असतात, परंतु साऱ्या दुनियेच्या वायुमंडळाला देखील प्रभावित करत असते. हे सांगायला नको. आणि जो साऱ्या दुनियेतील वायुमंडळाला प्रभावित करत असतो, नकारात्मक बनवत असतो, ती तुमची नकारात्मकता, तुमचा नकारात्मक विचार साऱ्या वायुमंडळाला तो देत असतो. लोक जे श्वास घेत असतात त्यांच्या श्वासातून या वायुमंडळातील नकारात्मकता जात असते. जर तुम्ही दुसऱ्यांचे विचार बदलत असाल तर काय विचार बदलला पाहिजे की तुमच्या फक्त एका विचाराने वायुमंडळ किती नकारात्मक बनत असते.
आणि लोकांचे नकारात्मक विचार किती बदलत असतात, नकारात्मक विचार करत असतात. ही तुमची नकारात्मक विचारसरणी विचाराच्याही पलीकडे आहे. म्हणूनच या वायुमंडळामध्ये नकारात्मक विचारसरणीवाले मल्टिपल होऊन त्यांचा जो आभा आहे तो वायुमंडळातून नकारात्मकताच शोषून घेत असतो. रागीट माणसामध्ये ब्लॅक कॉस्मिक, रेड कॉस्मिक येईल. हळूहळू त्याचे कारण शरीर नकारात्मक होईल आणि त्याचा आत्मा हळूहळू आसुरी वृत्तीचा बनेल. अनंत भैया विचारतात, बापूजी हे जे आपण सांगत आहात नकारात्मक आभा, नकारात्मक कॉस्मिक पॉवर आल्याने मनुष्य निमित्त मात्र बनत असतो का? याबद्दल आपण चर्चा करूयात. कोणत्या कर्मामुळे दुनियेत भांडण तंटे युद्ध होत असतात? कोणत्या कर्मामुळे दुनियेत नैसर्गिक आपत्ती येत असतात? बापूजी म्हणतात, असे बघा, प्रकृतीची पाचही तत्व मनुष्य आत्म्याच्या नकारात्मक विचाराने प्रभावित होत असतात. जसे वायुमंडळ असते तशी प्रकृती बनत असते. जसे वायुतत्व असते तर वायुमंडळाच्या एका एका सेलमध्ये नकारात्मकता भरलेली असते. सायक्लोन, चक्रीवादळ येत असतात. अशा प्रकारे धरतीला ते प्रभावित करत असतात. ज्या काही नैसर्गिक आपत्ती येतात त्या नकारात्मक विचारानेच येत असतात. नकारात्मक वायुमंडळानेच हे सर्व काही घडत असते. अनंत भैया म्हणतात, बर, मग आपण ते स्वीकारूयात. अनेक ठिकाणी भूकंपाचे धक्के जास्त बसतात, संकटे वाढत असतात. त्यासाठी तिथल्या लोकांची विचारसरणी, सामूहिक विचारसरणी वाईट असेल हे मान्य करता येईल का इथे? बापूजी म्हणतात, निश्चितपणे एक कंपन आहे. जी एक नैसर्गिक आपत्ती आहे ते कुठे ना कुठे येत असते. हजारो मानवांच्या नकारात्मक प्रभावामुळे तिथे नैसर्गिक आपत्ती येत असते आणि सामूहिक विचारसरणी, लोकांच्या एकत्रित विचारसरणीवर परिणाम होतो आणि कर्माच्या सिद्धांताला हानी पोहोचते. आजकाल येणाऱ्या सुनामी कोणत्या प्रभावामुळे येत असतात? अनंत भैया म्हणतात, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, ते आता तुम्ही सांगत आहात. हे सत्य जगात कोणालाच माहीत नाही बापूजी. बापूजी म्हणतात, मी एक साधे उदाहरण देतो. हिंदू धर्मग्रंथामध्ये लिहिले आहे की सतयुगामध्ये नकारात्मक विचार नव्हता, सकारात्मक विचार होता. तेव्हा आत्म्याची तेज सत्व प्रधान होती, विचारसरणी चांगली सत्वप्रधान होती. तर अशा नैसर्गिक आपत्ती एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये येत नव्हत्या. जेव्हा धर्तीवर वायुमंडळ सत्वप्रधान होते, विचार चांगले आणि पाचही तत्व सकारात्मक होते, तेव्हा वातावरण सकारात्मक होते. निसर्ग तर हा निसर्ग कशाने बनलेला आहे? आपण काय म्हणतो, प्रकृती म्हणजे स्वभाव. मनुष्य आत्म्याचा जसा स्वभाव असतो तसा त्यांच्या स्वभावाचा प्रभाव सर्व मनुष्य आत्म्यांवर तसेच प्रकृतीवर म्हणजेच प्रकृतीच्या पाच तत्वांवर पडत असतो.
जसे सत्ययुगात नकारात्मक विचार असतात, त्याप्रमाणे त्रेता, द्वापार आणि कलियुगामध्ये येत असतात. तेव्हा त्रेतामध्ये नकारात्मक विचार हळूहळू वाढतात. तो द्वापार युगामध्ये येत येत दोन भगवान होत असतात, तर धार्मिक बाबींमध्येही गडबड होते. पूर्वी अद्वैतवाद होता. अद्वैतवादामध्ये एकाच भगवानाला मानणारे होते. नंतर ते दोन देवांना मानू लागले. नंतर कलियुगामध्ये अनेक देवांना मानू लागले. अनेकांना मानणारे अनेक भगवान बनले गेले. वायुमंडळात नकारात्मक विचारसरणी झाली. धर्मयुद्ध झाले. तुझा हा भगवान, माझा हा भगवान, अशा प्रकारे हळूहळू नकारात्मक विचार बनत बनत नकारात्मक वायुमंडळ बनले. आणि हा वायुमंडळातील वायुतत्वाच्या प्रत्येक एक एक सेलमध्ये नकारात्मकता भरलेली आहे. तसेच प्रत्येक कोणताही योगी जेव्हा श्वास घेत असतो तर त्याचे प्राणमय शरीर नकारात्मक बनत असते. या प्राणमय शरीरात सुद्धा नकारात्मकता जाते. लोकांचे नकारात्मक विचार जातात, त्यामुळे त्याचे विचार बदलत असतात. योगी सुद्धा भोगी बनत असतो. म्हणूनच कलियुगामध्ये जो नकारात्मक प्रभाव आहे, जर कोणी म्हणेल की मी या नकारात्मक वायुमंडळाच्या प्रभावापासून मुक्त होऊ इच्छित आहे, तर तो मुक्त कसा होईल? त्यासाठीचे ज्ञान आपण भाग 3 मध्ये बघूयात. बेहदची परम महाशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।